नमस्कार, मी शुभम पेडामकर. मंडळी, भारताची एक खास औषध गोळी म्हणजे Dolo 650. कोरोनाच्या काळात घरोघरी ही गोळी पोहोचली आणि इतकी लोकप्रिय झाली की लोकांनी तिला कॅडबरी जेमसारखं वापरायला सुरुवात केली. डॉक्टर सांगतात, शरीरात वेदना व ताप होतो तेव्हा प्रोस्टोग्लँडिन नावाचं रसायन मेंदूला सिग्नल पाठवतं आणि हे सिग्नल Dolo 650 रोखते, म्हणजे ती काम करते. पण अतिप्रमाणात घेतल्यास गंभीर दुष्परिणाम होऊ शकतात. हेच डॉक्टरांचं वक्तव्य सध्या सोशल मीडियावर खळबळ माजवत आहे की डोलो गोळी घ्यावी की नाही. त्यासाठी सर्वात आधी Dolo 650 म्हणजे काय ते समजून घेऊया. ही आहे पॅरासिटामॉलची 650 मिलीग्राम डोस असलेली गोळी, जी ताप, वेदना यावर दिली जाते. पण 500 मिलीग्रामच्या सामान्य डोसपेक्षा ती अधिक शक्तिशाली आहे. तज्ज्ञ सांगतात, दिवसाला जास्तीत जास्त 4000 मिलीग्राम पॅरासिटामॉल्स म्हणजे Dolo 650च्या 6 गोळ्यांपेक्षा अधिक नाही. त्या पलीकडेही गेलात तर यकृत निकामी होणं, कावीळ, उलट्या आणि मृत्यूचा धोका देखील संभवतो. पण मग 600 मिलीग्रामचा डोस बाजारात एवढा का चालतो? त्याचं उत्तर आहे व्यवसाय. होय, कारण 500 मिलीग्रामच्या गोळ्या सरकारच्या NLEM यादीत आहेत, त्यामुळे त्यांची किंमत ठरलेली आहे. पण 500 मिलीग्राम त्यात नाहीत. कंपन्याला जास्त नफा कमवता येतो. 2022मध्ये एक मोठा वाद उद्भवला. मायक्रोलॅब्स या कंपनीवरती आरोप झाला की त्यांनी डॉक्टरांना Dolo 650 लिहायला 1000 कोटींच्या भेटवस्तू दिल्या. सोनं, परदेशी दौरे आणि रोख रक्कमही यामध्ये समाविष्ट होती. तर मग Dolo 650 आपली साथ आहे की साजिश? तुम्ही निर्णय घ्या, पण डोकं शांत ठेवा आणि गोळी फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या. आता वेळ आली आहे सजग होण्याची. औषध हा उपाय आहे, खेळ नाही.